आपण केजच्या बस स्थानकावर उभा आहेत. आपण बघू शकता मागं राज्य परिवहन मंडळानं आता नवीन बसेस गाड्या या ठिकाणी आपल्या ताफ्यामध्ये सहभागी करून घेतलेल्या आहेत. त्याच्यातली शिवाई विशेष म्हणजे पूर्णतः इलेक्ट्रिकल बस आहे. या बसची काही वैशिष्ट्ये आपण जाणून घेणार आहे, परंतु आता निश्चित पर्यावरणपूरक ज्याला आपण म्हणतो अशा काही गाड्या महामंडळानं आपल्या या सेवेमध्ये सुरू केलेल्या आहेत. आपण या गाडीची डिझायनिंग बघू शकतोय. अतिशय चांगली अशी डिझायनिंग या गाडीची आहे आणि विशेष म्हणजे या गाडीला गिअर नाही आणि क्लच नाही, केवळ काही ठराविक टेक्नॉलॉजीवर ही गाडी तयार केलेली आहे. अतिशय आरामदायक अशी गाडी या ठिकाणी आहे. पर्यावरणपूरक आपण म्हणूया, शून्य ज्याला आपण धूर रहित अशी ही गाडी आहे आणि त्यामुळं निश्चितच भविष्यामध्ये या गाडीचा पर्यावरण जोपासण्यासाठी निश्चित फायदा होईल. आपण थोड्या काही गोष्टी जाणून घेऊया. आपण पाहू शकतोय राज्य परिवहन मंडळानं अशा चांगल्या गाड्या या ठिकाणी आणलेल्या आहेत. याचे वाहक जे आहेत तेही माझ्यासोबत आहेत, चालक आणि वाहक दोघेही आहेत. साहेब, एक ड्रायव्हर म्हणून काय वाटतं तुम्हाला, ही गाडी कशी आहे?
गाडी एकदम आरामदायक आहे.
हां, गाडी चालवण्यासाठी कशी वाटते तुम्हाला?
आरामदायक आहे.
आरामदायक आहे. म्हणजे या गाडीचं काय वैशिष्ट्य काय या गाडीला?
गाडी चार्जिंगवरती एकदा चार्जिंग केल्यानंतर तीनशे किलोमीटर चालते.
हां,
तीनशे हा तीनशे किलोमीटरच्या नंतर एक दीड तास चार्जिंगला लावावं लागतं.
अच्छा, तीनशे किलोमीटर चालते. बाकी आमचं म्हणणं असं आहे की सुरक्षिततेच्या बाबतीत कशी वाटते तुम्हाला?
एकदम छान आहे.
आणि पर्यावरण म्हणजे धूर अजिबातच नाही आहे, शून्य आहे.
नाही नाही नाही, पूर्ण बॅटरी चार्जिंग, पूर्ण चार्जिंगवरती
आपण बघू शकतोय आ पूर्ण चार्जिंगवर आहे आणि एकदा चार्ज केल्यानंतर तीनशे किलोमीटरपर्यंत जाते.
तीनशे किलोमीटर.
निश्चित आपण बघू शकतो या गाडीचं लुक आपण जरा बघूया. अतिशय सुंदर लुक या ठिकाणी या गाडीचा आहे. आपण बघू शकतोय राज्य परिवहन मंडळाची ही गाडी आहे. या ठिकाणी आपल्याला दिसतंय हंड्रेड पर्सेंट इलेक्ट्रिक, शून्य कार्बन उत्सर्जन म्हणून या गाडीला या ठिकाणी इमर्जन्सी एक्झिटसुद्धा या गाडीला आहेत. ही गाडी आपण बघतो आता केज बस स्थानकावर या ठिकाणी उभी होती. खास आमच्या खास प्रवाशांना याची माहिती असावी. ही गाडी एक आरामदायक गाडी आहे आणि अशा गाड्या नवीन नवीन आल्यामुळं विशेष म्हणजे इमर्जन्सी एक्झिट पूर्णपणे आपल्याला या गाडीला दिसते. आपण थोडंसं आतल्या बाजूलाही थोडं आपण बघू शकता की अतिशय चांगली इथं लाईटनिंग आपल्याला दिसते. हे सध्यासुद्धा गाडी दरवाजा उघडल्यानंतर हे जे लाईट या ठिकाणी सुरू केलेले पूर्ण इलेक्ट्रिक असल्यामुळं आपण बघू शकतोय या गाडीचा लुक थोडा आतल्या बाजूनं प्रवाशासाठी आम्ही मुद्दाम दाखवतो. एक आरामदायक गाडी आहे. मागच्या साईडला बघू शकता अतिशय सुंदर जी काही ग्रामीण भागातील प्रवाशासाठी शहरी भागाकडे जाण्यासाठी, खास करून पुणे मुंबईकडे जाण्यासाठी ही गाडी अतिशय सोयीची आणि आसन व्यवस्था आपण बघितली या गाडीची तर अतिशय आरामदायक. काय वाटतं तुम्हाला या गाडीत बसल्यानंतर?
म्हणजे आरामदायी आसन व्यवस्था कशी आहे? आपण बघू शकतो काही प्रवाशांची गाडीची आसन व्यवस्था कशी वाटते तुम्हाला?
खूप मस्त.
असं. आणि विशेष म्हणजे इलेक्ट्रिकल्स आहे आणि या गाडीला म्हणजे धूर नाही आहे, त्यामुळे निश्चितच ही गाडी एक चांगली चांगली आहे, आहे ना?
पोल्युशन कमी.
म्हणजे एक प्रवासी म्हणून तुमचं काय मत आहे यावर?
माझं मत असं आहे की सगळ्या गाड्या अशाच प्रकारे व्हाव्या ज्याच्याने पोल्युशन कमी होईल.
हम्म, हम्म.
पेट्रोल डिझेलचं.
आपण पाहू शकतो आवाज अजिबात नाही आहे आणि प्रदूषण रहित असलेली ही गाडी केज बस स्थानकावर आलेली होती आणि म्हणून आपण मुद्दाम हिची थोडीशी पुढची अरेंजमेंट बघू शकता आपण. इलेक्ट्रिकल्सवर सगळं काही, गिअर नाही आहे या गाडीला आणि विशेष म्हणजे क्लच बी नाही आहे. खरं तर चालक अतिशय त्यांच्या त्यांनाही प्रशिक्षण दिलं गेलेलं आहे, त्यामुळे या गाड्या अतिशय सुरक्षित असल्याचं त्यांचं म्हणणं आहे. आपण बघू शकतो सगळं काही आपण बघितलं असेल. आता हा दरवाजा ॲटोमॅटिक प्रवासी येऊ लागले म्हणून त्यांनी बटनावर हा दरवाजा या ठिकाणी, कारण ही सुद्धा एक चांगली अरेंजमेंट या ठिकाणी आपल्याला दिसते. म्हणजे चालकांना सुरक्षित गाडी करण्यासाठी अनेक काही गोष्टी या ठिकाणी दिलेल्या आहेत. निश्चितच एक चांगली गाडी म्हणून आपण या गाडीचं स्वागत करूया. Thank you. Kaij बस स्थानकावरून ही गाडी आता निघते आणि आपण बघू शकतो वरच्या बाजूला अतिशय एमर्जन्सी एक्झिट, खास करून कधी काही एमर्जन्सी काळामध्ये या गाडीसाठी या ठिकाणी दिलेले आहेत. अशा प्रकारची या गाडी सिवाई नावानं ही गाडी आहे. ग्रीन कलरमध्ये, पर्यावरणपूरक कदाचित म्हणून ग्रीन कलरमध्ये या गाडीला या ठिकाणी चित्रित किंवा त्याचा रंगरंगोटी करण्यात आलेली आहे. पर्यावरणाचा एक स्रोत म्हणून कदाचित या गाडीकडे पाहिलं जाऊ शकतं. प्रदूषणरहित ही गाडी केज बस स्थानकावरून आपल्याला या ठिकाणी रवाना झालेली दिसते.